आजच्या कार्यक्रमाला अनेक मान्यवर इथे बोलणार होते पण कार्यक्रमाला खूप उशीर झाला दिवसभराचा दौरा दादाचा संपन्न होत असताना लोकांचा उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये होता उशीर झाला आणि परत पुढे कार्यक्रम आपल्याला जायचा आहे आपले सर्वांचे लाडके दादा आदरणीय दादा इथे उपस्थित झाले आदरणीय वर्ष पाटील साहेब व्यासपीठावरचे अनेक मान्यवर इथं आहेत त्यांचं नामोल्लेख आणि सरकार आपण सर्वांनी केलेलं आहे उपमुख्यमंत्री के झाल्यानंतर दादा सहा महिन्यानंतर आपल्या या परिसरामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये येत आहे ये याचा आनंद माझ्यासह जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे कारण तालुक्यामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीने कामं आपल्या तालुक्यामध्ये होत आहे नाव so दादांचं प्रत्येक गावोगावी काढण्याशिवाय राहत नाही दादा फक्त आलेच नाही दादा विकास काम हो, आपल्या तालुक्याला दिली आणि त्याच्यानंतर दादांचं आज इथं आगमन होतंय म्हणून आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आनंद आहे दादा इथं जुन्नर तालुक्यातली ही जनता बसलेली आहे या माझ्या आहे हे सर्वजण शेतीवर अवलंब असणारे माझे शेतकरी बांधव आहे जुन्नर तालुका हा शेतकरी प्रधान आहे इथल्या पायाभूत सुविधा उभा करण्याचं काम अनेक आमदारांनी केलं त्यामध्ये सर्वात मोठ पुढे केलं असेल तर यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे येडगाव धरणाची निर्मिती केली त्यानंतर शरद चंद्रजी पवार साहेब असतील वल्लभशेठ बेंके साहेबांनी त्यांच्या वीस वर्षाची आमदारकी जेव्हा या तालुक्यामध्ये नेतृत्व केलं साहेबांनी तर मदत केलीच पण त्यानंतर वर्षा पाटील साहेबांनी बेंके साहेबांनी दोन हजार चार ते जवळपास चौदा सालापर्यंत आदरणीय दादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये निर्माण करण्याचं काम मी जेव्हा आमदार झालो या तालुक्यातले विविध प्रश्न घेऊन जेव्हा सरकारच्या दरबारी जायचो निवडून आल्यानंतर पहिलं सरकार आलं पण सरकार आल्या कोविड म्हणा कोविड संपला आता विकास कामाला सुरुवात होती म्हणजे कोविडच्या कालावधी झालेली असं नाही दादा खूप मोठ्या प्रमाणात दिलेलेच आहे त्यानंतर विकास कामाला सुरुवात होईल असं जेव्हा वाटलं तेव्हा सत्ता गेली आणि त्याच्यानंतर वर्षभर जुन्नर तालुक्यातील लोकांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं या तालुक्यात दादा पुन्हा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक अनेक रस्ते आपल्या डिंगोरच्या मराठवाडी जातात पुलाचं काम पूर्ण झालं उदापूर भैरवनाथाचा रस्ता पुलाचं काम मंजूर झालंय उमरस्त ब्रिज मंजूर झालाय आपला गुंजरवाडी ते आर्मीचा झालावाडीवर निमगाव झाला आणि अनेक या तालुक्यामध्ये जिथे जिथं आपल्याला पाहायला मिळतात ते खूप मोठ्या प्रमाणात आज आम्हाला ग्रामीण उद्घाटन करायचं होतं पण पूर्ण दौरा त्याच्यावर बसत नाही पण ते ग्रामीण रुग्णालय निर्माण करण्याचं काम दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं कालच मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छित की नारायण गावला जे ग्रामीण रुग्णालय आहे खास बाब म्हणून त्या ग्रामीण रुग्णालयाला श्रेणीवर्धन करून उपजिल्हा रुग्णालयाची दमक आणि ताकद दाखवली तर ते आदरणी ज्या तालुक्यामध्ये आदिवासी विभागाचे अनेक प्रश्न अनेक कारण जाण्याच्या राज्यावरती संप्न या तालुक्यातल्या अनेक पौत वस्ते असतील दलित वस्ते असतील तिथं काम पूर्ण झाल्याचं काम आजारी जाण्याच्या माध्यमातून झाली या तालुक्यातल्या विशेषतः मुस्लिम समाजाचे जे जे कौरस्थान असतील दफनभूमी असतील मदरसा असतील मशीद असतील अशा खट्टेवादीचे होते देण्याचं काम आजार्य एखादा मौलाना कुठे राष्ट्रीय घेत नाही पण तो संबंधित आमच्या जुन्या शाळेचा मौलाना इथे त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आहे पण वेळेचा आपण नंतर पुढे दादांना पुढे जायचं असतं आपल्या दादांचे नेमकी भावना काय त्याला जे आपल्या जुन्नर करण्यासाठी मत आहे या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे मी एक फुलेश शाहू आंबेडकर विचाराचा एक कार्यकर्ता आहे बहुजनांचा विचार करणारा मी एक माणूस आहे शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी आहे ती शिकवण यशवंतराव चव्हाण साहेबांनी आम्हाला दिलेली आहे शरद चंद्रजी पवार साहेबांनी दिली वल्लभशाही बेंके साहेबांनी दिली वळसे पाटील साहेबांनी दिली माननीय अजित दादा पवार साहेबांनी दिलेली आहे आपण गेले सहा सात महिने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थित्यंतर सातत्याने बातम्या पाहत आहोत त्या स्थित्यंतरामध्ये प्रत्येकाने काय करावं काय नाही हा आहे तुमचाच एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासमोर हा खूप कुठं प्रश्न होता पण या प्रश्नाला सामोरे जात असताना जेव्हा मी माझी भूमिका या लोकांसमोर आणि त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला मला आवर्जून या व्यासपीठावरून तुम्हाला सर्वांना सांगायच मला साहेब असतील नाही तर दादा असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची असते की नाही की तू असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे तू ही भूमिका हे ती भूमिका आहे तर मला आवर्जून सांगायच कुठलीही भूमिका जरी घेतली नसती दादांनी मात्र जुन्नर करण्यावरून आपल्यावर प्रेम कमी केलेलं नाही जसे पवार साहेब शेतकऱ्यांचे नेते आहेत एक शेतकऱ्यांचा नेता म्हणून पण आश्वासक चेहरा दादा हा जुन्नर तालुक्यातला सर्वसामान्य माणूस तुमच्याकडे पाहत आहे ह्या सगळ्या पक्षाच्या घोडामोडी या सगळ्या बाबतीत आपण पुढे जात असताना जेव्हा जेव्हा तुम्ही जी जी भूमिका घेतली राज्याच्या हिताच विचार आदरणीय दादा आजपर्यंत केलाय आणि पुढेही करतील मी तुमच्या समोर एक आवर्जून सांगू इच्छितो की जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्याच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून मला जे जे करता येईल जे जे पाऊल टाकता येईल त्यासाठी मी कटिबद्ध आहे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आपल्या तालुक्याचा कुठला असेल तर आपल्या कुकडी प्रकल्पातल्या पाण्याचा आहे हे कुकडी प्रकल्पाचं पाणी या पाच धरणांमध्ये या सगळ्या कालव्यांमध्ये निर्माण करण्याचं काम हे चव्हाण साहेब पवार साहेब नंतर दादांच्या माध्यमातून झालं मी आमदार झाल्यापासून जुन्नर आंबेगावच्या प्रत्येक शेतकऱ्याला कुठल्याच बाबतीत पाणी कमी पडून दिलेलं नाही साक्षीदार ना आपण सर्वजण मला अजून एक एकदा क्षण आठवतोय की रात्री अकरा वाजता माझ्या हातात आमच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर दिले पहिल्या वर्षी जेव्हा मी आमदार झालो तेव्हा की तेव्हाच्या जलसंपदा मंत्र्यांनी अशा ऑर्डर काढली की उद्या केंद्रिचं सो पाणी सोडायचं पण पाणी सात चालू द्यायचं ते देणार आहे ना पण किती प्रमाणात सोडायचं कधी सोडायचं याला मर्यादा आहे जेव्हा रात्री अकरा वाजता ऑर्डर झाली अधिकारी म्हणते आम्ही काही करू शकत नाही मंत्री महोदयांची ऑर्डर आहे मंत्री आपलेच सांगायचं कोणाला रात्री अकरा वाजता दादांना फोन केला आणि त्याच्यानंतर बारा वाजता पुन्हा ऑर्डर निघाली की ती पहिली ऑर्डर केली ती रद्द करण्यात ही ताकद आणि ज्या गोष्टी आपण सांगू त्या सांभाळण्याचं काम आज दादांच्या माध्यमातून इथं झालेलं आहे दादा हा प्रश्न सोडणारा माणूस आहे कामाचा माणूस आहे शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून मला दादाला विनंती करायची आहे महाराष्ट्रात आणि राज्यात अनेक आघाडी होतात आपण ते पाहिलेलं आहे पण शेतकऱ्यांच्या बाबतीत कांद्याच्या प्रश्ना बाबतीत जो निर्णय झाला तो चुकीचा आहे आणि शेतकऱ्यांचा नेता म्हणून आमची जी भावना आहे आपण निश्चित प्रकारे ते केंद्र सरकार पर्यंत पोचून त्याचा मार्ग काढेल याची आमच्याकडं गड़, तुमच्याकडे आशा आहे आणि तुम्ही कराल याची आम्हाला खात्री आहे त्याच कारण असं तुम्ही मी जेव्हा परंबई मुंबईला द्राक्षाचा प्रश्न निर्माण झालो दादा दादा त्यांच्या भाषणात सांगतील त्यांनी काय तो मार्ग काढला शेतकऱ्यांच्या बाबतीत सिंचनाच्या बाबतीत बीजावर जिलेवाडीचा पायपलाईन घेऊन गेलो दोन हजार नऊ साल पासून वल्लभशेट बेंके साहेबांनी काम चालू केलं तेव्हा आपण जलसंपदा मंत्री होता सुप्रमा निघात सत्ता गेली आता होत का नाही आम्हाला समोर प्रश्न होता तर दादांनी त्यांच्या पद्धतीने काढलीच पैसे दिलेच टेंडर झालं त्याचं भूमिपूजन आज आपण इथे केलेलं आहे जेव्हा आम्ही भवनात प्रश्न मांडला की शेतकऱ्यांचा खर्च कमी करायचा असेल तर त्यांच्या लागत त्यांना जे ज्या गोष्टी लागतात अवजड लागतात खर्च लागतात बार्दन लागतात त्याचा जीएसटी कमी केला तर खर्च कमी होईल त्यांनी त्याचा माल विकला तर ते त्याला जीएसटीचा परतावा नसतो नाहीये दादानी एका झटकेत मान्य केलं जीएसटी काउन्सिलला त्यांनी पत्र सुद्धा पाठवलंय हा निर्णय फक्त करण्यासाठी होणार नाही हा संबंध महाराष्ट्रांचा संबंध देशाला तो अतिशय फायद्याचा होईल अशा प्रकारचा निर्णय दादाने लगेच तो मान्य करा पुढे शेतकऱ्यांची आमची जी भावना आहे विकास काम आपण खूप मोठ्या प्रमाणात कराल याच्याबद्दल मला शंका राहील सिंचन आणि पाण्याच्या बाबतीत आपण ज्या कार्य केले त्याच्याबद्दल आमच्या मला शंका राहील पण शेतकऱ्यांना विशेषतः आधार आणि धीर देण्याचं काम निश्चित प्रकारे दादांच्या माध्यमातून होईल या तालुक्यात बिबट्याचा खूप गरम प्रश्न आहे आता तर बिबट्या चार पाच वाजता बाहेर पडायला लागलाय पडतोय का नाही प्रत्येकाला दर्शन होतय दादाने बिबट सफरी बिपीआर पैसे झाले मंजूर केले प्रत्यक्ष त्याच्यावर पैसे दिले पण आमच्या प्रत्येक मळ्यात बिबट्या दिसायला आहे त्या बिबट्याचा तेच म्हणतो तेच बिबट्याला आता बक्षण मिळत नाही त्या माणसांवर अटॅक करायला लागले त्या बिबट्याचा जर बंदोबस्त केला नाही तर पुढं आपली संख्या कमी आणि बिबट्याचा मेळावा हवं लागेल त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला काहीतरी ठोस पाऊल उचल लागेल सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्व खाली कमिटी झाली दोन तीन मिटिंग झाल्या फॉरेस्टच्या अनेक अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सूचना सुद्धा दिल्या आणि त्या सूचना दिल्यानंतर त्याचं जर पालन लवकर झालं तर त्याच्यात काहीतरी रिलीफ मिळेल अन्यथा मिळणार नाही तालुक्याला दिवसा वीज पाहिजे तीन दिवस दिवसा चार दिवस रात्री दिवसा आली तर खंड पडतो रात्री झाली तर जायचं कसं शेतात बिबट्याचा प्रश्न अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं पण दिवसा विजेच्या प्रश्नाच्या बाबतीत जेव्हा मी अजितदाकडे गेलो तर दिवसा विजाचा प्लॅन सुद्धा त्यांनी तयार केलेला आहे आणि तो प्लॅन निश्चित प्रकारे त्यांच्या भाषणेतच ते मांडतील की आपण जुन्नर तालुक्यासाठी विशेषतः जुन्नर म्हणजे नुसतं जुन्नर म्हणत नाही जुन्नर आणि आंबेगाव शिरूर पण येत्या काही दिवसात तो दिवस होईल नुसतं असं बोलून होणार नाही देऊन पण होणार नाही पण त्याला ना काय आराखडा तयार करायचा कशा पद्धतीने पुढे जायचं येथे होणार नाही गेले महिना दीड महिना आमच्या ताई संपव आहे ते मला भाऊ मानतात मानतात ना त्यांचे बरेचसे प्रश्न आहेत सगळंच करा आम्ही असं म्हणणार नाही पण काहीतरी गोड झालंच पाहिजे आणि ते हो काम दादाने जर ठरवलं आणि पुढचं पाऊल जर टाकलं तर निश्चित प्रकारे ते पुढं मार्गाला निघाल्याशिवाय राहणार जेव्हा राजकारणात पुढे जात असताना एखादी भूमिका एखादी दिशा घेत असताना आपल्याला पुढे जात असताना मी हा माझ्यासाठी राजकीय वाद महत्वाचा नाही पण तालुक्याच्या हितासाठी पुढे जात असताना मी माझ्या मनाशी संवाद गेले सहा सात महिने चालत आहे बोलत आहे ओतूर आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची गुरुजांची भूमी जगद्गुरूंचे गुरु चैतन्य महाराजांची भूमी आहे तुकाराम महाराजांनी सांगितलंय मनाशी संवाद आपणाची वाद आपणाची मनाशी एकदा बोललो त्याच्यातून निश्चित प्रकारे लोकप्रतिनिधी आहे तुमचा सेवक आहे तुमची सेवा करायची आहे आणि ती सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधींचा जे जे कर्म आहेत ते कर्मातून पुढे जाण्याशिवाय निश्चित प्रकारे आपल्याला गर्त्य नाही असं मला माझ्या मनाला वाटत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे कर्मे विषु म्हणजे आपल्या देवाची जी पूजा आहे ते आपल्या कामातून करा सेवा हेच आमचा धर्म आहे जनतेची पूजा करणे त्यांची सेवा करणे हीच आमची पूजा आहे आणि जिथे चांगल्या प्रकारे सेवा होईल जनतेचा मार्ग निघेल ज्ञानेश्वर भाऊच्या उक्तीप्रमाणे ते ठिकाण अजितदादांशिवाय दुसरं नाही सत्यशोधकाची भूमी आहे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले पाच शाळा चालू केल्या त्याची चौथी शाळा आपल्या मध्ये आहे फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जाणार आपण सगळं जर बहुजन समाजाचा विचार करणार आहोत आणि आशित अलानी जेव्हा भूमिका घेतली त्यांनी पक्षाचं थीम नाही लिहिलं आहे वसा विकासाचा विचार बहुजनांचा आणि त्या थीम लाईन नुसार दादांच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथून पुढचा प्रवास हा अत्यंत ताकदीने समर्थकपणे आपल्याला भविष्यात हा करावाच लागणार आहे दादांनी आपल्या तालुक्यासाठी जे जे केले ते निश्चित प्रकारे लोक आहे पण याच्या ने आधीच्या नेत्यांनी सुद्धा केलेलं आहे पण आज मी एवढंच सांगेन मी आमदार झाल्यापासून राजकीय दृष्ट्या मी बऱ्याच गोष्टी जवळून पाहिल्या या आमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्य लोकांच्या डोक्याच्या आवडण्याच्या बाहेर असं बुनून जातो पण मी ज्या गोष्टी बारकाईने ज्या पाहिलेल्या आहेत या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत मी तुम्हाला सर्वांना सांगतो की अजितदादा पवार हा सच्चा माणूस आहे प्रत्येक जुन्नरचा आमचा शेतकरी प्रत्येक जुन्नरचा हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा माणूस हा दादा पवारांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही हा निर्णय जेव्हा आम्ही घेतो हा वैयक्तिक निर्णय नसतो घेत असता जनतेच्या हिताचा काय आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जावं लागतं आणि म्हणून भविष्यातही अनेक प्रश्नांना वाचा आणि मार्ग फोडण्यासाठी दादा हे आपल्यात तालुक्याला राज्याला जिल्ह्याला ला, ला ला हे लाभलेलं खंबीर नेतृत्व आहे मला आपल्याला सर्वांना आवडून सांगायचं हा इथं मेळावा जरी होत असेल तर मराठा समाजाच्या जे भावना आहेत या निश्चित प्रकारे सरकारने त्याचा विश्वास घेऊन विचारात घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणाचा पण तोडगा निर्णय हा लवकरात लवकर काढला पाहिजे या मताचा एक मराठा समाजाचा सुपुत्र म्हणून माझी वैयक्तिक आहे आणि म्हणून राज्याचे नेते तर आहेत काहीतरी आश्वासन ते आपल्याला सांगतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना शब्द देतो की जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा तुमच्या नेतृत्वाखाली भविष्य डावला नहीं फरक ले शुरू भारत में आए धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवाद बातमिया शेती चा बातमिया माती चा बातमिया अन्याय चा गुन्हेगारी चा राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका